विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी दुर्गेश कोरेती पतंजलीच्या मिहान स्थित फूड आणि हर्बल प्रकल्पासाठी दिवसाला जवळपास आठशे टन संत्र्याची आवश्यकता लागणार आहे त्यामुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या आपसुकच बाजारपेठ उपलब्ध होणार आहे तसंच या प्रकल्पामुळे स्थानिकांना रोजगारही उपलब्ध होणार असल्याचं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरात व्यक्त केलं ते नागपुरातील मिहान परिसरात ते पतंजली फूड आणि हर्बल पार्कची उद्घाटनाप्रसंगी बोलत होते यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस योग गुरु स्वामी रामदेव बाबा पतंजली आयुर्वेद लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळकृष्ण कृषी राज्यमंत्री अॅडव्होकेट आशिष जयस्वाल उपस्थित होते यावेळी गडकरी म्हणाले की या प्रकल्पास शेतकऱ्यांची पूर्ण सहकार्य लाभेल आणि निंबूवर्गीय फळांचा पुरवठाही करण्यात येईल या प्रकल्पाद्वारे शेतकरी समृद्ध होण्यास मदत होईल असंही त्यांनी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त केंद्र सरकारच्या दिशानिर्देशानुसार नागपूर महानगरपालिकेद्वारे सक्करदरा चौकात जय छत्रपती जय शिवाजी महाराज रिपीट जय छत्रपती शिवाजी महाराज जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं याप्रसंगी मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून पदयात्रेला हिरवी झेंडी दाखविली समता सैनिक दलाच्या वतीने आपल्या अनेक मागणीकरिता नागपूरच्या संविधान चौकात निदर्शने करण्यात आले होते यात अनुसूचित जाती जमातीच्या जा लोकसंख्येच्या जा प्रमाणात बजेटमध्ये वाटा आणि वाट्याकरिता कायदा सुनिश्चित करा बजेट बॅकलॉग जाहीर करा एससी एसटी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची उत्पन्न मर्यादा आठ लाख रुपयापर्यंत करण्यात यावा तसेच रमाई घरकुल योजनेची मर्यादा रुपये पाच लक्षपर्यंत करण्याची मागणी करण्यात आली आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या येत्या दहावीच्या परीक्षेला नागपूर विभागातून सहाशे ब्याऐंशी केंद्रावर एक लाख एक्कावन्न हजार तीनशे एकोणऐंशी विद्यार्थी आहेत तर नागपूर जिल्ह्यातील दोनशे वीस केंद्रावर सत्तावन्न हजार चारशे पंच्याण्णव विद्यार्थी परीक्षा देत आहेत प्रात्यक्षिक परीक्षा तीन ते वीस फेब्रुवारी दरम्यान घेण्यात आली होती लेखी परीक्षा आता एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दरम्यान घेण्यात येत आहे सरकारी शाळांसोबतच अनुदानित आणि विनाअनुदानित शाळांतील खोल्या या परीक्षांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या विभागाच्या वतीनं परीक्षेसाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे प्रश्नपत्र साठी विभागात चौऱ्यांशी कस्टडी तयार करण्यात आल्या आहेत सहाशे ब्याऐंशी परीक्षा केंद्रावर लेखी परीक्षा केंद्र होत आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सर्वत्र साजरी करण्यात आली जिल्ह्यातील संस्था संघटनांच्या वतीने विविध कार्यक्रमाचा आयोजन करण्यात आलं होतं ठिकठिकाणी शिवरायांच्या जन्मोत्सवाचा सोहळा साजरा करण्यात आला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती पर्वावर विद्यालयात गत वीस वर्षापासून रक्तदान शिबीर आयोजित केल्या जात आहे प्राचार्य डॉ रविशंकर मोर यांच्या नेतृत्वात रासी कार्यक्रम अधिकारी डॉ अधरा देशपांडे यांच्या समन्वयातून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांनी अपघातात होणारी जीवितहानी रोखण्यासाठी शहरातील महत्वाच्या पंधरा चौकांमध्ये हेल्मेट न घातलेल्या एक हजार नागरिकांना थांबवून हेल्मेटचं वाटप केलं वाहतूक पोलीस आयुक्त अर्चित चांडक सीताबर्डी ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर तकाटे सदर वाहतूक विभागाच्या निरीक्षक नंदा मनगट सदर ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीष ठाकरे उपस्थित होते जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं उपराजधानीत विविध कार्यक्रमाचं आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं सामाजिक जाणीवेतून रक्तदान शिबीर उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल सन्मान महिला शिक्षक पोलिसांचं सन्मान अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करून महिलांच्या कर्तृत्वाला सलाम करण्यात आला देशाच्या विकासात प्रत्येक महिला आपले योगदान देत आहे त्यांच्या कार्यापासून प्रेरणा घेऊन उंच भरारी घेण्याचा संकल्प जागतिक महिला दिनानिमित्त करा अशा शुभेच्छा जागतिक महिला दिनानिमित्त केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी दिल्या महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाद्वारे रेशीमबाग मैदानामध्ये आयोजित महिला उद्योजिका मेळाव्याला नितीन गडकरी यांनी भेट दिली यावेळी ते बोलत होते नागपूर महानगरपालिका अवजदार कामगार संघटना आणि नागपूर महानगरपालिका एम्प्लॉईज युनियनच्या वतीनं संविधान चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आपल्या अनेक मागणीकरिता धारणा आंदोलन करण्यात आले यात नागपूर महानगरपालिकेत कार्यरत असलेले अधिसंख्य स्वच्छता कार कर्मचाऱ्यांनी नागपूर महानगरपालिकेत सफाई कामगारांच्या मंजूर रिक्त पदावर नियमित करण्याची आणि तसेच अळवजदार सफाई कामगार यांना स्थायी करण्याची मागणीसाठी धरणं आंदोलन करण्यात आले होते भटके विमुक्त समाजासाठी कृती आराखडा तयार केला जाईल तसेच जिल्हा स्तरावर नोडल अधिकाऱ्यांची नेमणूक करून भटके विमुक्तांच्या शिक्षण रोजगार आरोग्य संबंधित समस्या सोडवण्यात येईल असे मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल साब यांनी जाहीर केले भटके विमुक्त कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था तसेच विमुक्त कल्याणकारी परिषद विदर्भ प्रांताच्या वतीने नागपुरात आयोजित दोन दिवसीय बिनाड परिषदेच्या समारोपाप्रसंगी बोलत होते यावेळी महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे अखिल भारतीय गुमंतू कार्य प्रमुख दुर्गादास व्यास बिनाड परिषदेचे संयोजक राजेंद्र दोनाडकर उपस्थित होते अतुल सावे यांनी यावेळी भटके विमुक्तांच्या पाडे पालावर विश्वषिबिर आयोजित करून आयुष्यमान भारत व जात प्रमाणपत्रे रेशन कार्ड आधार कार्ड व मतदान प्रमाणपत्रे वितरित केले जातील असेही जाहीर केले. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी दुर्गेश कोरेती वाचक स्वर होता धैर्यशील मेश्राम यांचा